तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर तुम्हाला तर माहिती आहे आता, म्हणजे मला ना, म्हणजे परवाच्या दिवशी मी ती लाडकी बहीण योजना फॉर्म भरला होता. तर तो पेंडिंग दाखवत होता. पण बरेच जणांनी म्हणजे घरी आले शनिवारी त्या दिवशी मिस्टर, तर तुम्हाला माहिती आहे शनिवारची उशिरा येतात म्हणून. बापरे, मला एवढी त्यांनी बडबड केली, प्रमाणाच्या बाहेर बडबड केली. ते बोलले, तू फॉर्म भरलाच कसा? कारण हे एकतर जॉबला आहे आणि त्यात तू भरलाच कसा? तर मला ना एवढं टेन्शन आले, तुम्हाला काय सांगू. शनिवारपासून ना लय भयंकर टेन्शन आले. तर भरला पण मी पण कसं भरला की माझ्याकडे सर्व कागदपत्र होते. हे होतं, शाळा सोडला तर दाखला होता, रॅशन कार्ड होतं, परत थांबा एक मिनिट, फोन आला. तर फोन आला होता. तर ना मला सगळ्यांना मी फोन करून विचारते, मी फॉर्म भरलाय, फॉर्म भरलाय, काय करू आता, असा प्रॉब्लेम झालाय माझ्याकडून. सगळ्यांना जेवढे जेवढे सर्व्हिसला आहेत ना त्यांना विचारले आणि मला भीती वाटायला लागली काय होऊ नये म्हणून. कारण त्या दिवशी तर एवढा धमाका झाला, तुम्हाला काय सांगू. म्हणजे मी नाही का असं वाटलं भेटतील तेवढेच आता 1,500 रुपये महिन्याला. आणि मी भरला फॉर्म. पण नंतर म्हणजे ती जी भरणारी नव्हती सायबर कॅफेमध्ये, ती पण बोलली, माझे मिस्टर पण PMCमध्ये आहेत म्हटली. तर ती बोलली तुमचं बघून भरू. ते बोलले आधी बघू होतं आहे का तुमचं, मग आपण हे करू म्हटले. पण ते झाला, पण त्यात काही काही हे होतं नाही का, सरकारी नोकरीवाला वगैरे नाही पाहिजे. पण मी आता भरला. पण ज्यावेळेस मिस्टरांना कळलं की हिने फॉर्म भरलाय वगैरे, बापरे, मला तर लईच टेन्शन आलं. म्हणजे सगळं तुम्हाला काय परवापासून सांगू का तुम्हाला, मला एवढं टेन्शन आलेलं आहे ना, मी काहीच नाही करू शकत, काहीच म्हणजे लई टेन्शन प्रमाणाच्या बाहेर. त्या 1,500 रुपयासाठी मी सगळंच हे करून टाकलं नाही का, मिस्टरांच्या अगेन्स्ट गेले मी. आता ते मला म्हणतायत, तू कसं काय भरला, काच भरला, सरकारी नोकरी असून तुला माहिती होतं ना. पण मला हे कळत नाही, प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, जर असं आपल्याकडून चुकून जर एखादी गोष्ट झाली तर असं कारवाई वगैरे करतात का? मला तर लयच भीती वाटायला लागली प्रमाणाच्या. मी तुम्हाला सांगू का, मला परवापासून अक्षरशः जेवण पण जाईना. किती छोटीशी गलती झाली माझी, फक्त असं वाटलं अरे लाडकी बहीण योजना म्हणजे सर्वांसाठीच आसन, मला असं वाटलं होतं. पण नंतर मी जो फॉर्म भरल्यानंतर मग मला असं समजलं हे काय आपल्या जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी नसल, माहिती होतं पण सरकारी कर्मचाऱ्यांना नाही वगैरे. पण थोडंसं हे कसं एकदम राज्य सरकार म्हणा किंवा केंद्र सरकारमध्ये मोडत नाही ते. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं नाही माझं होऊन जाईल, त्या हेतूने मी भरला होता. ते राज्य सरकारमध्ये नाही, केंद्र सरकारमध्ये पण नाही, ते मधले असे असतात ना त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं होऊन जाईल आणि त्या हेतूने मी भरला होता. तर मला एवढं टेन्शन येते तुम्हाला काय सांगू. तर खरंच मग मी जसं चुकी केली तशी तुम्ही करू नका. जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी भरू नका. तर आज मी त्या मॅडमकडे गेले होते, तर पण ती आज तो ओपनच होत नाही तो फॉर्म, म्हणजे ॲपच ओपन नाही होते. तर अजून मला ना भयंकर टेन्शन येतं पुढचं कसं होईल. तर मला ना कसं तरी होते, ते दुखल्यावानी होते, काय करू काय सुचत नाही मला. असं नाही काहीतरी काहीतरी मी लई मोठं भयंकर काहीतरी चुकी केली मला असं जाणवायला लागले आणि तेच माझ्या डोक्यात सारखं सारखं तेच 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 येते. तर लय म्हणजे मला ना एवढ्याशा गोष्टीने एवढं घरात वातावरण चिघळण मला अजिबात नव्हतं वाटलं. तर जाऊ द्या, बाय बाय. आता मला हे मी जे कुटाणा केलाय ना हे मलाच काहीतरी निस्तारावं लागेल, नाही तर माझ्यामुळे ह्यांना नको प्रॉब्लेम यायला. तर प्लीज मला नक्की सांगा बरं का, असं काही चुकी झालीच आपली तर असं नाही का आपल्या चुकीचं दुःख ह्यांना नको व्हायला. तर प्लीज मला एक म्हणजे ताईंनी कमेंट केली होती तुझे मिस्टर तर सर्व्हिसला आहे असं कसं भरलं. मला सांगा तुम्ही पण सर्व्हिसला आहे, तुम्ही भरला का नाही नक्की सांगा. अशी काही चुकी केली आपल्या हातून झाली, माझ्यासारखे अजून असतील का नाही माहीत नाही, का मीच एकटी त्याच्यात. <laughs> तर जाऊ द्या, मला प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मला थोडासा धीर येईल. नाहीतर माझ्या अंगात नुसतं सध्या तर निगेटिव्हिटी पसरती मला असं जाणवायला लागले. तर चला आता मी ना तुम्हाला सांगू खरं, अक्षरशः सकाळपासून मी अन्नाचा एक कण पण नाही खाल्ला. मला म्हणजे मला जीव पण वाटा नाही, काहीच नाही. फक्त एक सकाळी कप चहा पिलेली आहे मी आणि मला अन्नच गोड लागत नाही. कायचं काय होऊन झालंय खरंच. म्हणजे एक चुकी माझी लईच मागात पडायला लागली मला असं वाटायला लागले. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया.